Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Devendra फडणवीसांनी हे विधान जे केलंय, वेगळं वळण देण्याचं विधान आहे. आत्ताच ते असं का बोलले? पण महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री सारख्या पदावर बसल्यानंतर ते बोललं असल्यामुळं त्यांच्या विधानाची दखल घ्यावी लागते. भारताचे गृहमंत्री शहा असतील, अमित शहा असतील, ही सगळी मंडळी ही गुजरातची आहेत आणि ही व्यापारी मंडळी आहे. आणि सुरतला जो छापा शिवाजी महाराजांनी टाकला, दोन वेळा शिवाजी महाराजांनी सुरत लुटून आणली. आता लूट या शब्दाला त्यांचा काही आक्षेप दिसतोय.
छत्रपती संभाजीनगर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका कार्यक्रमानिमित्त आले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती, तर ते सुरतवर आक्रमण केले होते. काँग्रेसने खोटा इतिहास पसरवू नये असं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. या विधानावर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे आता. तर आता सध्या खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती का, यावर चर्चा होत आहे. तर आपण याच विषयी आज इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांच्याशी आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत. एकंदरीतच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे विधान केलं, या विधानावर तुमचं मत काय आहे?
देवेंद्र फडणवीसांनी हे विधान जे केलंय ते शिवछत्रपतींच्या इतिहासाला वेगळं वळण देण्याचं विधान आहे. आत्ताच ते असं का बोलले? तर राजकोटवरील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर जो एक असंतोष शिवप्रेमींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, त्याला एक वेगळं वळण लावावं का म्हणून ते बोललेत का, हा एक विषय आहे. पण महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री सारख्या पदावर बसल्यानंतर ते बोललं असल्यामुळं त्यांच्या विधानाची दखल घ्यावी लागते. आणि शिवाजी महाराजांनी सुरत लुटली का? तर हो, लुटलेले आहे. पण फडणवीस आणि त्यांचे जे काय आता आका आहेत सगळे, म्हणजे पंतप्रधान मोदी साहेब असतील, भारताचे गृहमंत्री शहा असतील, अमित शहा असतील, ही सगळी मंडळी ही गुजरातची आहेत आणि ही व्यापारी मंडळी आहेत. आणि सुरतला जो छापा शिवाजी महाराजांनी टाकला, दोन वेळा शिवाजी महाराजांनी सुरत लुटून आणली. आता लूट या शब्दाला त्यांचा काही आक्षेप दिसतोय आणि हा आक्षेप काय फक्त फडणवीसांचा नाही आहे. तो पंतप्रधान ज्यावेळेला रायगड किल्ल्यावर आलेले होते 14च्या आसपास, त्याच्या अगोदर ते व्हायचे होते त्यावेळेला सुद्धा त्यांनी शिवाजी महाराज सुरत को पधारे वगैरे असं भाषण युट्यूबवर तुम्ही बघू शकता. आणि त्यांनी त्यावेळेला तिथल्या लोकांनी मदत केली, गुजराती लोकांनी शिवाजी महाराजांना, अशा काही केल्यात आणि त्यांनी लुटलं नव्हतं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. आता इतिहासाचे संदर्भ साधणं काय सांगतात, तर शिवाजी महाराजांनी 1664 जानेवारी महिन्यामध्ये आणि 1670 ऑक्टोबर महिन्यामध्ये अशा दोन्ही वेळेला सुरत बंदर जे होतं, आता हे सुरत काय, शिवाजी महाराजांनी सुरतेवरच का स्वारी केली, कारण ते स्वराज्यापासून गुजरातमध्ये लांब होतं. तर सुरत हे त्यावेळेचं संपूर्ण विश्वातील एक महत्वाचं बंदर होतं आणि मोगल साम्राज्य जे होतं त्यावेळेचं, त्या मोगल साम्राज्याचे ते नाक होतं. असं म्हटलं गेलेलं आहे काही यांनी त्यावेळेच्या समकालीन काही लोकांनी की सुरत म्हणजे मोगल साम्राज्याच्या गालावरचा तीळ आहे. असं हे बंदर आणि संपत्ती सुरत हे त्यावेळेला जगामधली जी महत्वाची व्यापारी केंद्र होती त्याच्यामधलं प्रमुख केंद्र होतं. सुरतमध्ये इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रेंच अशी सगळे व्यापारी त्या ठिकाणी एकत्र त्या बंदरामधून व्यापार चालायचा. कारण त्यावेळेला माहिती आहे आपल्याला की विमानं वगैरे नव्हती आणि खुशकीच्या मार्गाने व्यापार करणं जास्त धोकादायक होतं, त्यामुळं समुद्र मार्गाने व्यापार जगाशी चालायचा आणि सुरत हे त्यातलं महत्वाचं अंग होतं. मोगलांचा रिव्हेन्यू कलेक्शन मधला सगळ्यात मोठा वाटा हा सुरत बंदराचा होता. आणि ही गोष्ट शिवाजी महाराजांसारख्या एका अत्यंत मुत्सद्दी राजाला माहित होती आणि शत्रूच्या प्रदेशावर नुसतं लढाया करून तिथं जाऊन त्यांचा प्रदेश जिंकूनच आक्रमण करता येत नाही, शत्रूला नामोहरम करता येत नाही, तर शत्रूच्या प्रदेशाचा व्यापार थांबवून, आज तुम्ही बघा जगामध्ये काय चाललंय, व्यापार थांबवून त्याची व्यापारी जी ही आहेत, व्यापारी केंद्र आहेत, त्याला हानी पोचवून सुद्धा शत्रूला नामोहरम करता येतं. महाराजांचे दोन हेतू होते सुरत मारण्यामागे. ज्यावेळेला त्यांनी 1664 ला पहिल्यांदा सुरत मध्ये त्यांनी हे केलं, आक्रमण केलं, त्यावेळेला स्वराज्यावर शाहिस्ते खान त्याच्या अगोदर 3 वर्ष स्वराज्यात येऊन बसलेला होता, पुण्यामध्ये येऊन बसलेला होता. त्यानं स्वराज्याची प्रचंड हानी केलेली होती. महाराजांच्या स्वराज्याचा खजिना त्यामुळे रिता झालेला होता, म्हणजे रिकामा झालेला होता थोडक्यात. ती जी हानी झालेली होती शाहिस्ते खानाच्या आक्रमणामुळे ती भरून काढणे हा पहिला हेतू, कारण सुरतमध्ये प्रचंड संपत्ती होती. महाराज असेच उठलेत आणि अचानक सुरतेवर हल्ला केला असं नाही. त्यांनी आपलं जे जे बहिर्जी नाईक त्यांचे जे गुप्तहेर होते आणि त्यांचे सहकारी होते, यांनी जवळजवळ अगोदर 6 महिने 7 महिने जाऊन सुरतेची संपूर्ण पाहणी केलेली होती.
त्यानंतर त्याचा सगळा रिपोर्ट महाराजांच्याकडे दिलेला होता. महाराजांना सुरतेच्या कुठल्या व्यापाऱ्याकडे किती धन आहे, किती संपत्ती आहे याची इत्थंभूत माहिती महाराजांच्याकडे होती. तेवढीच रिकामी जनावरं सुद्धा घेतलेली होती, तेवढीच माणसं सुद्धा घेतलेली होती. आणि हे सगळं वर्णन आपल्याला आणि त्यानं फक्त जे जे त्याला पैसे देतील त्या व्यापाऱ्यांना सुरतला एक लहानसा कोट होता, भुईकोट, त्या कोटामध्ये घेतलं आणि बाकीच्यांना त्याने वाऱ्यावर सोडून दिलं. महाराजांनी छापा टाकला महाराजांच्या सैन्यानं आणि सुरत अक्षरशः खंत्या लावून लुटलेले आहे. कारण त्यावेळेला काय अशा आपल्यासारख्या बँका वगैरे नव्हत्या, ते जमिनीत धन पुरून ठेवायचे. तर महाराज ते वर्णन असं आहे की खंत्या लावल्या म्हणजे जिथं जिथं त्यांना माहित होतं की याच्या याच्या घरात, त्याच्या याच्या वाड्यात संपत्ती आहे, ती खंत्या लावून म्हणजे खणून ती संपत्ती बाहेर काढली आणि ती लुटून आणले. महाराजांचा एक लहानसा तिथं तंबू उभा केला गेलेला होता, तानवे वगैरे उभारून. तर त्याच्या पुढं ज्या राशी पडलेल्या होत्या त्याचं वर्णन त्यावेळच्या इंग्रज जो होता एक्सलेट आणि हे त्यांनी केलेलं आहे महाराजांचं, ते कसं पद्धतीनं ही सगळी संपत्ती महाराजांनी जमा केली वगैरे. तर सुरत लुटली याच्याविषयी काही दुमत नाही, पण महाराजांनी त्यावेळेला ती त्याच्यावर आक्रमण करत असताना सुद्धा अनेक माणुसकीचं दर्शन होईल अशा गोष्टी सुद्धा त्यावेळेला आदेश दिलेले होते. पहिली गोष्ट, कुठल्याही महिलेला मुलाला त्रास द्यायचा नाही, गोरगरिबांच्या घरांना हात लावायचा नाही. इतकंच नाही तर त्यांनी त्यावेळेचे फ्रेंच फादर आणि जे हे होते रेव्हरंड वगैरे, ते महाराजांना येऊन भेटले, तर त्यांना सुद्धा महाराजांनी म्हणजे ह्या जे चर्च वगैरे त्या ठिकाणी होते त्यांना सुद्धा हात लावू नका म्हणून आपल्या सैन्याला आदेश होते. आणि त्या पद्धतीनं त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून महाराजांनी स्वतःचं सैन्य तिथं ठेवलं होतं, म्हणजे आपल्या सैन्यानं त्रास देऊ नये म्हणून. इतकंच नाही तर मोहनदास पारेख नावाचा एक व्यापारी होता. तो मोहनदास पारेख हा दानशूर होता, त्यानं अनेक गोरगरिबांना मदत केली होती. तो नुकताच त्याचं निधन झालं होतं, तिची विधवा बाई फक्त होती तिथं. तर तिचं एवढा मोठा तो संपत्ती ते असताना सुद्धा महाराजांनी त्याला सुद्धा संरक्षण दिलं होतं, त्याच्या वाड्याला संरक्षण दिलेलं होतं. या गोष्टी महाराजांचा चांगुलपणा सांगणाऱ्या, महाराजांच्यातली माणुसकी दाखवणाऱ्या होत्या. आणि महाराजांनी सुरतचा बेसुरत केलेलं आहे. आणि ही का झालं तर इनायत खान नावाचा जो औरंगजेबाचा सुभेदार होता त्यानं महाराजांच्याकडं चर्चा करायची म्हणून एक दूत पाठवला. महाराज त्या ठिकाणी सुरतेच्या बाहेर जो त्यांचा हे होता, कनात मारली होती, त्याच्यात बसलेले होते. दूत समोर आला आणि दूतानं बोलायच्या बहाण्यानं अचानक महाराजांच्यावर हल्ला केला खंजीर काढून. महाराजांचे अंगरक्षक सुद्धा त्याच वेळेला तयार होते. त्यांनी त्या दूताचा हात वरच्या वर छाटला, पण ते दूताचं स्पीड एवढं होतं की तो महाराजांच्या अंगावर कोसळला, महाराज पडले, त्या दूताच्या हातातनं वाहणाऱ्या रक्तामुळे महाराज रक्तानं पूर्ण भिजले. आणि बाहेरच्या सैन्याला असं वाटलं की शिवाजी महाराजांना काहीतरी अपाय झालाय, म्हणजे मावळ्यांना असं वाटलं. आणि मग त्यांनी सुरतेमध्ये काही कैदी पकडून आणले होते, त्यांचे शिरच्छेद केले. त्यानंतर त्यांनी सुरतेमध्ये अक्षरशः बेचिराग सुरत करून टाकली, आगी लावल्या आणि बेचिराग करून टाकली. आणि मग महाराजांनी सावध झाल्यानंतर ते सगळं थांबवलं, महाराजांना काही झालेलं नव्हतं. हे अशा सगळ्या घटना ह्या समकालीन अस्सल साधनांमध्ये नोंदवल्या गेलेल्या आहेत सुरतेच्या लुटीविषयीची. आणि महाराज ती लूट घेतली आणि परत यशस्वीपणे मोगलांच्या प्रदेशातूनच यशस्वीपणे ते परत आलेले आहेत. आणि ही लूट महाराजांनी काय स्वतःचे दागिने किंवा स्वतःच्या परिवाराला दागिने दागदागिने घालायची, संपत्ती साठवूनच ठेवायची म्हणून वापरली नाही. तर त्या वेळेला 64लाच महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याची बांधणी सुरू केली, जे मराठ्यांचं आरमारी राजधानी झाली. अनेक किल्ले या सुरत लुटीतून महाराजांनी बांधलेले आहेत. बखरकारांनी त्याचे अंदाज दिलेत, काही ब्रिटिश लोकांनी अंदाज दिलेत, काही लोकांनी 80 लक्ष होन महाराजांना मिळाले असं म्हटलेलं आहे पहिल्या लुटीत, नंतर 60 लक्ष होन मिळाले असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याचे आकडे वेगवेगळे आहेत, पण एकंदरीत जवळजवळ 8,000 घोड्यांच्या वर किंवा बैलांच्या वर बसतील एवढी संपत्ती महाराजांनी घेऊन आले. त्याच्यामध्ये कापड चोपड, मौल्यवान कापड चोपड फक्त घेतलं, चांदी, सोनं, मोती, माणिक असे कितीतरी वर्णन सभासदांनी त्याचं सगळं वर्णन करून ठेवलंय. आणि हे सगळी संपत्ती स्वराज्यात आली. आणि या स्वराज्याच्या या महाराजांच्या या स्वारीमुळं, या सुरतेच्या लुटीमुळं स्वराज्य आकाराला आलं, एक प्रकारे स्वराज्य मजबूत झालं. आणि औरंगजेबाला प्रचंड मोगल साम्राज्याची हानी झाली. सुरतेचा व्यापार, सुरत हे त्यावेळेला जगविख्यात होतं, तिथून सगळा व्यापार चालत होता, मी मगाशी सांगितलं. तर सुरतचा व्यापार हळूहळू बसायला लागला आणि त्याच्यामुळं स्वराज्याच्या किनाऱ्यावरची जी बंदरं होती, जी शिवाजी महाराजांच्या ताब्यात होती, मग ते राजापूरच्या पासून असेल किंवा इकडं खाली कोकणातलं आपलं सिंधुदुर्गचं असेल किंवा अनेक बंदरं स्वराज्याच्या किनाऱ्यावर होती, पश्चिम किनारपट्टीवर चौलचं बंदर असेल, एक चौल आपल्याकडे होतं, एक पोर्तुगीजांच्याकडे होतं. या बंदरातून व्यापार सुरू झाला, कारण ती सुरक्षित बंदर म्हणून ओळखली जाऊ लागली. हा वेगळा फायदा ह्याच्यामध्ये झाला. म्हणजे महाराजांनी एकदम एकाच ह्याच्यामध्ये 3-4 गोष्टी सुरतच्या ह्याच्यातून साध्य केलेल्या होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं की आज आपण लूट म्हणल्यानंतर काही लोकांना असं वाटतं की मग महाराज लुटारू होते का?
तर तसं नाही आहे. लूट या शब्दाचे अर्थ तुम्ही कसे घेतात ह्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. कारण शत्रूच्या प्रदेशात जाऊन त्याचे शहरं मारणं, तिथून संपत्ती आणणं ही मिडिवल मधली आणि त्याच्या अगोदरची म्हणजे मध्ययुगातली आणि त्याच्या अगोदरची ही कॉमन प्रॅक्टिस होती. म्हणजे हे सर्वमान्य होतं की शत्रूच्या प्रदेशात जाऊन धाडी टाकून आपण आणायचं. मग हे कुणी कुणी केलं नाही? हे मुघलांनी सुद्धा केलंय, हे पेशव्यांनी केलंय. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेला मराठे भारतभर गेले त्यावेळेला सुद्धा त्यांनी खंडण्या घेतलेल्या आहेत, लाखोच्या खंडण्या आहेत, त्याची यादी उपलब्ध आहे आपल्याकडं. आणि ही पद्धत कॉमन प्रॅक्टिस होती त्यावेळेला. त्यामुळं लगेच लोकांच्या भावना, आता काही शिवाजी महाराजांनी तिथं कुणाला लुटलं? सामान्य माणसांना, सामान्य रयतेला लुटलेलं नाही आहे. जे शेटजी भटजी होते, म्हणजे जे शेटजी होते कोण कोण होतं? वीरजी होरा होता, हाजी कासम बेग होता, सय्यद बेग होता, असे अनेक व्यापाऱ्यांची नावं त्यावेळेला उपलब्ध आहेत. या व्यापाऱ्यांना लुटलंय. आणि म्हणून ज्या आता बघा शंभूराजांनी ज्यांना हत्तीच्या पायी दिलं त्यांच्या वारसांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या त्या वारस ज्या समूहातल्या आहेत त्यांच्या मनामध्ये एक वेगळी भावना आहे अजून सुद्धा शंभूराजांच्या बद्दल. म्हणून ते बोलताना करताना वक्तव्य करतात, संभाजी महाराजांची बदनामी करायचा प्रयत्न करतात. तसंच काही गुजराती व्यापाऱ्यांचं असं मत आहे की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली 2 वेळा, सुरतेवर आक्रमण केलं, हा सल त्यांच्या मनात अजून असावा असं या वक्तव्यावरनं वाटतंय. आणि म्हणून जो इतिहास शिवाजी महाराजांचा घडला तो इतिहास वेगळ्या भाषेत सांगायचा प्रयत्न, किंवा तो घडलाच नाही, हळूहळू सांगायचं की महाराज सुरतेला गेलते पण ते नुसते पधारे, म्हणजे वाक्य आहे त्यांचं, सुरत को पधारे ते. अरे गेले, आक्रमण करायला गेले होते, कारण सुरत त्यावेळेला औरंगजेबाच्या ताब्यात होतं. त्यामुळं जो इतिहास आहे तो इतिहासासारखाच आपण मानला पाहिजे. त्याच्यामुळं त्या इतिहासामुळं आता कुणाच्या भावना तिने दुखवून घेऊ नयेत असं मला वाटतं. सुरत ही 2 वेळा लुटलेली होती. सुरतच काय, ब्रहानपूर लुटलेलं होतं. ते गुजरातमध्ये आहे म्हणून नाही, जालना स्वारी केलेली होती महाराजांनी. शेवटची महाराजांची जी स्वारी आहे स्वतःची, ती जालन्यावरची स्वारी आहे. जालना लाडाचं कारंज लुटलेलं होतं महाराजांनी, ती पद्धत होती. आता लूट हा शब्दाचा अर्थ तुम्ही काही शब्दांचे अर्थ बदललेत. म्हणजे एक उदाहरण सांगतो, शिपाई गडी. शिपाई हा शब्द मध्ययुगापर्यंत शिवाजी महाराजांच्या काळात शौर्याचं प्रतीक होता. आज तो पिऊन म्हणून वापरला जातो. ते काही अर्थ बदललेत, पण त्यावेळेला त्यावेळेच्या अर्थानुसार त्या शब्दांचे अर्थ आपण घेतले पाहिजेत. लुटीचा अर्थ मध्ययुगातला हे आहे, तो शौर्याचा आहे.
त्याच्या पाठीमागं शौर्याची भावना आहे. आता तुम्ही काय करता, ते काय एखादं लहानसं लूटमार केले तसं नाही आहे ते. त्यावेळेचा जो अर्थ होता त्या शब्दाचा, त्यावेळेचा अर्थ आपण तो घेतला पाहिजे. आणि इतिहासाची मोडतोड तुमच्या फायद्यासाठी म्हणून, तुमच्या वरिष्ठांच्या भावना दुखवू नयेत म्हणून महाराष्ट्राच्या राज्याच्या मंत्रिपदावर बसून तर करू नये.
तर फडणवीसांच्या विधानानंतर संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती का ही चर्चा झाली आणि त्याचं उत्तर आता मिळालं की होय, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, तेही एकदा नाही दोन वेळा. असं ह्याचा संपूर्ण इतिहास इंद्रजीत सावंत यांनी आता आपल्याला सांगितलं आहे. कॅमेरामन नाझ तसं अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.